महापुराचं संकट रोखण्यासाठी अलमट्टीतून विसर्ग वाढवावा आणि उच्चस्तरीय समिती नेमावी, केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांकडे खासदार धनंजय महाडिक यांची मागणी. महापुराचं संकट रोखण्यासाठी आवश्यक पावलं उचलण्याचं मंत्र्यांचं आश्वासन. संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाचं थैमान सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नद्या धोका पातळीवरून वाहत आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना महापुराचा फटका बसण्याची भीती आहे. अशावेळी महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी कर्नाटकातील अलमट्टी धरणातून किमान तीन लाख क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू करणं आवश्यक आहे. तसंच संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने तातडीनं एक उच्चस्तरीय समिती नेमावी आणि महाराष्ट्र कर्नाटकमधील जलसंपदा खात्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये समन्वय ठेवावा, अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी आज केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांच्याकडे केली. त्याबद्दलचं पत्र खासदार महाडिक यांनी नामदार पाटील यांच्याकडे नवी दिल्लीमध्ये सुपूर्द केलं. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यावर स्वयंचलित दरवाजे खुले होतात आणि कोल्हापूर जिल्ह्यातील महापुराचं संकट गंभीर बनतं. अशावेळी कर्नाटकातील अलमट्टी धरणातून किमान तीन लाख क्युसेक्सनं पाणी विसर्ग केला तरच कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाण्याची फूग कमी होते. महापुराचं संकट टाळण्यासाठी आणि जीवित आणि वित्तहानी रोखण्यासाठी तातडीनं पावलं उचलणं आवश्यक आहे. त्यासाठी अलमट्टीतून पाणी विसर्ग वाढवणं आणि उच्चस्तरीय समिती नेमून तत्काळ करावयाच्या उपाययोजना आणि दीर्घकालीन उपाययोजना तसंच पूरग्रस्तांचे पुनर्वसन आणि नुकसान भरपाईबाबत धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक असल्याचं खासदार महाडिक यांनी निवेदनातून नमूद केलंय. केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांनी खासदार महाडिक यांच्या मागणीची गांभीर्यानं नोंद घेतली असून पश्चिम महाराष्ट्रातील महापुराचं संकट रोखण्यासाठी आवश्यक पावलं उचलली जातील असं अभिवचन दिलंय.